अरे गणेश, कुठं फिरायला भाऊ?
काका काय नाही, एक काम होतं, बाबाची तब्येत नाही बरोबर, तर पाचशे रुपये पाहिजे होते.
अरे काय झालं बाबाने? बरं बरं बरं, घेऊन जा घेऊन जा, धर.
काका येतो.
अहो राम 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 राम. अहो राम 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 राम. लई निवांत बसले. आ बसलो थोडा. आणि तुम्ही बिमार होते ना? नाही अहो मला काय झालं, टकाटके चांगला मी. अहो तुमचा मुलगा म्हणे पप्पा बिमार येतं, माझ्याकडून हजार रुपये नेले त्यानं. काय म्हणे, पप्पा बिमार येतं, तुमच्याकडून हजार रुपये नेले? अहो मला काय झाड भरली, टकाटके तुमच्यासमोर मी. हां तुम्ही कशाला देत त्याला हजार रुपये? आहे का आता? अहो तुमच्या पुढं हजार काय हो, लाख रुपये काहीच नाही. तुमचे लय उपकार आहेत मायावर. हां मला काय माहीत, ते म्हणे बिमार आहे म्हणून मग दिले. बरं बरं बरं, येऊ का साहेब? हो हो या या या.
नाही हजार घेतलेले हजार बी गेले.
काय रे, काय करायला? काय नाही बाबा. का रे, तो त्या माझ्या मित्राकडून हजार रुपये घेतले, कशाला घेतले?
नाही नाही बाबा, मी नाही घेतले.
खरं बोल, खोटं बोल नको, मुस्काड रटा देईल. कशाला घेतले हजार रुपये सांगतो.
ते बाबा ते बाबा ते
पाहू तो मोबाईल पाहू.
नाही बाबा, तिथे चार्जिंग नाही.
मुकाट्यात मोबाईल दे. हां एका रट्यात मुस्काड फोडील. का रे, तू ऑनलाईन ते पत्ते खेळायला लागला? हा वानेर तोंड्या.
बाबा ते बाबा.
अरे हे धंदा बरोबर नाही बरं, मातीत जशी बरं. कित्येकाचे संसार वाया गेले त्या ऑनलाईन रम्मीन फम्मीन कायनून बायनून. हा व्यसन करू करू.
बाबा काही सांगता का, ते हिरो लोक जाहिरात करतात बाबा, जंगली रम्मी पे आओ ना महाराज, ये रम्मी खेळो ना महाराज, वो रम्मी खेळो ना महाराज.
अरे त्याने लाजा सोडला त्या हिरोनं, पण तुला समजायला पाहिजे ना वय काय काय काय. आतापासून असे भेटमाई धंदे करायला का तू? हा सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मला. खेळशील का पुन्हा?
नाही बाबा, कोणा नाही करत, माहीत नाही करत बाबा, माहीत नाही करत, देवाचं पण नाही करत बाबा, आता मारू नका.
मूर्खासारखं आपलं वय काय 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 अभ्यास करायचं वय आणि चांगला ऑनलाईन गेम खेळायला लागला. हा मंडळी, ऑनलाईन गेममध्ये पैसे कमवण्याची लालूच दाखवतात, परंतु त्याच्यामध्ये काही खरं नसते. हां, कित्येक संसार त्या ऑनलाईन गेमच्या नादात बरबाद झाले, कित्येक लोक बरबाद झाले, काहीनं वावरं इकले, जमीन इकल्या, घरदार इकले, हां रस्त्यावर आले. त्याच्यामुळं सर्वांना एक विनंती, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की ऑनलाईन गेमच्या नादी लागू नका. हां, त्याच्यामध्ये काही खरं नसते. आपलं कष्ट करा, काम करा. आलं का लक्षात? व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.